राज्यभरात मान्सूननं जोरदार हजेरी लावलेली असून मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यातही तुफान पाऊस सुरू आहे. पहिल्याच दिवशी मान्सूनच्या पावसानं रेकॉर्ड ब्रेक केलेला असून पाणलोट क्षेत्रात मे महिन्यात पहिल्यांदाच पाणी वाढण्यास सुरुवात झाली आहे. यंदा धरणं लवकर भरण्याची शक्यता वर्तवली जाते. पुणे, सोलापूर, सातारा, सांगली या भागात तुफान पाऊस झाल्यानं धरण साठ्यात वाढ होत आहे. दोन दिवसात झालेल्या पावसानं पंचेचाळीस वर्षात पहिल्यांदाच मे महिन्यात उजनी धरण प्लसमध्ये आलंय. राज्यभरातील लघु, मध्यम व मोठ्या प्रकल्पांमध्ये धरण साठा वेगानं वाढतोय. जलसंपदा विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यातील एकूण धरणांमध्ये आता अठ्ठावीस पॉईंट पंचेचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. या जलसाठ्यात वेगानं वाढ होतीये. सोलापूर, धाराशिव, पुणे आणि नगर जिल्ह्यासाठी महत्त्वाचे समजले जाणारे उजनी धरण मे महिन्यात पहिल्यांदाच उपयुक्त साठ्यात प्लसमध्ये आलेलं आहे. मान्सूनपूर्व पावसामुळे उणे वीस टक्क्यांवरती पोहोचलेला उजनीतील पाणीसाठा पंचेचाळीस वर्षांमध्ये पहिल्यांदाच मे महिन्यात प्लसमध्ये आलाय. पंचवीस आणि सव्वीस मे रोजी झालेल्या पावसाने उजनी धरणामध्ये पाणी पातळीत वाढ झाली आहे. राज्यभरात झालेल्या पावसाने कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर व विदर्भातील धरण पातळीत वाढ होत आहे. राज्याचा आजचा धरण साठा अठ्ठावीस पॉईंट पंचेचाळीस टक्क्यांवरती आहे. नाशिक विभागात तीस टक्के उपयुक्त पाणीसाठा असून पुणे विभागात एकवीस पॉईंट शहात्तर टक्के जलसाठा शिल्लक आहे. मराठवाड्यात अठ्ठावीस पॉईंट सदतीस टक्के जलसाठा या घडीला शिल्लक असून गेल्या वर्षी हा पाणीसाठा अकरा पॉईंट आठ टक्क्यांवरती होता. कोकण विभागातील धरणं पस्तीस पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यांवरती भरलेली आहेत. नागपूर व अमरावती विभागात तेहतीस पॉईंट बावन्न व एकोणचाळीस पॉईंट सत्तर टक्के अनुक्रमे जलसाठा उपलब्ध आहे. मराठवाड्यातील सर्वात मोठे जायकवाडी धरण सध्या एकोणतीस पॉईंट पासष्ट टक्क्यांवरती आलंय. गेल्या वर्षी याच दिवशी जायकवाडीमध्ये पाच पॉईंट पंधरा टक्के पाणी होतं. गेल्या वर्षी शून्यावर असलेले बीडमधील मांजरा धरण वीस टक्क्यांवरती आहे. शून्य टक्क्यांवरती असलेले माजलगाव धरण तीन पॉईंट एकोणनव्वद टक्क्यांवरती आलंय. हिंगोलीतील सिद्धेश्वर धरणात अठरा पॉईंट ब्याऐंशी टक्के तर येलदरी धरणात एकोणपन्नास पॉईंट एकाहत्तर टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. नांदेडच्या विष्णुपुरी धरणात एकोणीस पॉईंट एकोणसाठ टक्के जलसाठा आहे. धाराशिवमधील निम्न त्रिनाथ चोपन्न पॉईंट तेहतीस टक्क्यांवर असून परभणीतील निम्न दुधना बत्तीस पॉईंट एकोणीस टक्क्यांवरती आलंय. गेल्या वर्षी निम्न दुधनामध्ये याच सुमारास शून्य टक्के पाणीसाठा होता.